जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज गरमागरम असे मी आलू पराठे बनवणार आहे. तर इथे आमच्याकडे खूप थंडी आहे आणि तुमच्याकडेही थंडी आहे. अशा थंडीमध्ये चला आपण लहानांना मोठ्यांना आवडतील असे आलू पराठे बनवूया. इथे मी उकडलेले बटाटे घेतले आहेत. बटाटे उकडून घेतले आणि मग इथे किसून घेतलेले आहेत. इथे मी गव्हाचं पीठ आणि अर्ध वाटी बेसन पीठ घेतलेला आहे. इथे कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून आणि 2 हिरव्या मिरच्या अशा लाल झालेल्या आहेत त्या चिरून घेतलेल्या आहेत. लाल असलेल्या तरी चालतील. तर इथे मी आता हा जो बटाट्याचा किस आहे तो एका ताटामध्ये घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही अगोदर पीठ घातले तरी चालतील. आता इथे कोथिंबीर अगोदर स्वच्छ धुवून बारीक करून घ्यायची आपल्याला. आता या कट केलेल्या मिरच्या घातल्यात. आता इथं आपण मसाले घालून घेऊया. इथे मी धना पावडर घातले, जिरं घातले, सगळं अंदाजाने घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. थोडा गरम मसाला घातलेला आहे, थोडा लाल घातलेला आहे, हळद घातले. त्याच्यानंतर इथे थोडा ओवा घातलेला आहे आणि इथे आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. थोडी आमचूर पावडर घातलेली आहे. आणि आता इथे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्या अगोदर इथं पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ लागत असंच घालायचं आहे आपल्याला, थोडं थोडंच. थोडं याचं बेसन पीठ घातलेलं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. बघा, चवीनुसार मीठ घालून घेतलंय. आता आपण हलक्या हाताने असे मळून घ्यायचं आहे, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हळूहळू आपण असं मळून घेऊया. तर पाणी न घालता आपण पहिले अगोदर असं मळून घ्यायचं आहे. आता मी आणखीन पीठ घालून घेतलं. कसं बटाटे हे असे उकडलेले आहेत त्याच्यामुळं पाणी घालायचं नाही आपल्याला, त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे करायचं आहे. आता मी थोडं तेल घालून घेतलेलं आहे. आता मस्त गोळा आपण मळून घेऊया. बघा, छान मळल्या गेलेला आहे. जास्त पातळ नाही मळायचा, घट्टच मळायचा आहे आपल्याला.
आता इथे गोळे करून घेऊयात आपण. इकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. इथे चपाती करायचाच तवा आहे. आता बघा इथे आपल्याला असं पीठ लावून पराठा लाटून घ्यायचा आहे. तर एकदम अलगद हाताने हा पराठा आपल्याला लाटायचा आहे, मग खाली लटकून जातो त्याच्यामुळे. तर एकदम हलका हाताने आपण हा पराठा असा लाटून घेऊया, बारीक मोठा असा करून घ्यायचा आहे. आता इथे मी तूप लावते. कोणाला तेल आवडत असेल तर तेलामध्ये सुद्धा करू शकता तेल लावून. आता मी इथे तूप लावून घेत आहे. तर असा मुलांना गरम गरम पराठा तर खूप छान लागतो हा खायला आणि थंडीमध्ये तर आणखीन जास्तच भारी लागतो. तर बघा आता वरून सुद्धा मी इथे तूप लावून घेतलेला आहे. आता उलथून घेऊया पराठा. तर बघा एक बाजू आपली शेकून झाली, दुसरी बाजू शेकून घ्यायची आहे. आता मी तोपर्यंत दुसरा पराठा सुद्धा करून घेते. इथे घराशेजारून गाड्या जात आहेत तर आवाज येते. आता आपण दुसरा पराठा सुद्धा लाटून घेऊया. तर पाहू शकता इथे आता हा आपला एक बाजू आपल्याला बघून घ्यायची आहे शेकल्या गेली का नाही. तर पीठ लावून घ्यायचं आहे पराठ्यांना, कारण मग खाली लागतात ते. आता आपला पराठा बघून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही इथे पराठा दोन्हीकडनं मी व्यवस्थित शेकून घेतला आहे. मस्त पराठा बघा झालेला आहे आपला, जास्त जाडा नाही बारीक नाही. आता हा दुसरा पराठाही त्याचप्रमाणे इथे शेकून घेऊयात. तर मी खूप दिवसांनी म्हणत होते की पराठे बनवायचे, पण वेळच भेटत नव्हता, तर आज वेळ काढलेला आहे. आणि थंडीचे दिवस खूप दिवस म्हणजे असे पटकन दिवस हा निघून जातो थंडीचा, वेळ कामामध्येच निघून जातो, वेळ भेटत नाही. तर आता आपण दुसराही पराठा त्याच पद्धतीने बनवून घेऊया.
तर आता पराठ्याला पण आपण इकडं तूप लावून घेऊया. तूप किंवा तेलामधलाही छान लागतो पराठा. तर आता हा दुसरा तिसराही पराठा मी बनवून घेतलेला आहे. बघा खूप छान झालेले आहेत आपले पराठे. मैत्रिणींनो, तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. माझे असे सर्व रेसिपीचे व्हिडिओ आहेत. बघा किती नरम झालेला आहे पराठा, एकच नंबर झालेला आहे आणि खायला पण खूप टेस्टी. तर तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, चटणीबरोबर किंवा लोणच्याबरोबर. चला मैत्रिणींनो, भेटू पुन्हा. Bye bye.